इथं बघा मी मसाला डोसा बनवते, त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलाय मी, बारीक रवा आहे, थोडंसं बेसन आहे. बेसन टाकलं काय ना डोशाला मस्त रंग येतो. थोडीशी पोहे टाकते याच्यात, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा असं वाटून घेतले मी याला बारीक असं. आता याला आपण इथे भांड्यात काढून घेऊया. तर बघा किती मस्त वाटून घेतलंय. आता याच्यात आपल्याला दही टाकायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता इथे पाणी टाकायचं बघा, आपल्याला हे जास्त पातळ नाही करायचं. हे बघा असं मिक्स करून याला चांगलं असं घोळून घ्यायचं आपल्याला. हे बघा असं चांगलं याला मी मस्त मिक्स करून आणि चांगलं ढवळून घेतलंय बघा. आता याला आपल्याला अर्धा तास असं ठेवायचंय. हे बघा इथे मी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलंय मी. आता इथे बटाटे घेतलेत उकडून चार पाच. आता यांचा आपण मसाला बनवूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायचे याच्यात जिरे मोहरी. जिरे मोहरी तडकले का मग याच्यात टाकायचे आपल्याला हिंग. हिंग टाकायची. आणि इथं बघा मी उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घेतली, ही पण टाकूया. आणि याला आपल्याला चांगली परतून घ्यायची डाळीला. या गॅस कमीच ठेवायचा आहे. चांगलं याला आपण भाजून घ्यायचंय डाळ दोन्ही. आता इथे परतून घेतले मी. आता इथे मिरच्या घेतल्या आणि कढीपत्ता टाकूया. आणि याच्यात आपल्याला इथे उभे चिरून कांदे घेतलेत मी, हे बी टाकून. कांदे आपल्याला हलक्याचे परतून घ्यायचे बघा, गुलाबी होतो, जास्त नाही परतायचं. हे बघा कांदा बी हलकासा परतला, हळद टाकूया आता आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि असं मिक्स करून घेऊ सगळं ह्याला. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं जास्त नाही, ताकी आपल्याला डाळी आहेत त्या जराशा मऊ होतील ना हलक्याशा. आणि याच्यात आपल्याला बटाटे टाकायचे बघा. आता याच्यात उकडलेले बटाटे टाकूया आणि आपण मिक्स करून घेऊया आपला मसाला, मसाला डोसाचा. आता याला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. हे बघा आपला मसाला लागते भाजी मसाला संग आपली सगळं मिक्स करून घेऊ आपण याला चांगलं. आता हे बघा भाजी पण आता तयार आहे, आपला मसाला येऊ डोशाचा. त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करायचे. आता मिक्स करून घेऊ आपण. हे बघा हे बी चांगलं असं मस्त भिजले आपलं डोशाचं बॅटर. आता याच्यामध्ये मी खायचा सोडा टाकणार आहे थोडासा आणि ह्याला आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलंय आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं याला. हे बघा खायचा सोडा टाकून याला चांगला मिनी असं मिक्स करून घेतलंय. आता याला या चमच्याने आपण याच्यावर तव्यावर टाकूया. इथे बघा मी तव्याला गरम करून तेल लावून पुसून घेतलंय. आता याच्यात टाकूया आपण हे.
आणि असं सगळीकडून फिरवून घ्यायचं आपल्याला ह्याला, जसं होईल तसं फिरवायचं बघा. आता याच्यावरनं तेल टाकून घेऊया सगळीकडून असं बघा. आणि आपल्याला ह्याला चांगला कलर तर शेकून घ्यायचंय. हे बघा चांगला डोसा आपला भाजून झालाय. हे बघा इकडून पण असा मस्त भाजलाय. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा तयार आहे आपल्या मसाला डोस्याची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.